समाजातील अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारे आणि स्पृश्य अस्पृश्यतेची भिंत दूर करणारे महानुभाव पंथीयांचे चौथे कृष्ण भगवान श्री गोविंद प्रभू त्यांची जयंती भक्तिभावात साजरी करण्यात आली. मंगलाश्रम येथे झालेल्या या सोहळ्यात संत पुजारी व हजारो भाविकांची उपस्थिती लाभली. यावेळी परमपूज्य सतीशदादा अमृते यांनी श्री गोविंद प्रभूंच्या कार्याचा वेध घेतला.
स्थानिक मंगलाश्रम येथे श्री गोविंद प्रभूंची जयंती मोठ्या भक्तिभावात साजरी करण्यात आली. यावेळी तामसा निवासी परमपूज्य सतीश दादा अमृते यांनी प्रवचनातून श्री गोविंद प्रभूंच्या कार्यांवर प्रकाश टाकला. त्यांनी स्पष्ट केले की रिद्धपूर येथे तब्बल सव्वाशे वर्षे चाललेल्या राज्य कारभारात गोविंद प्रभूंनी समाज उद्धाराचे मोठे कार्य केले. त्यांनी त्या काळात स्पृश्य अस्पृश्यतेचा भेद नष्ट करण्याचे धाडशी पाऊल उचलले. अंधश्रद्धेविरुद्ध उघडपणे प्रहार केला. स्वच्छतेचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी स्वतः स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला. समाजातील वंचित घटकांना न्याय देण्यासाठी त्यांनी मातंग समाजासाठी विहीर खोदली, तसेच माहेरापासून वंचित महिलेला माहेर दिले. या सर्व लीला आणि कार्यांचा उल्लेख करून सतीशदादा अमृते यांनी महानुभाव पंथीयांनी व्यसनांपासून दूर राहावे आणि पंथांच्या नियमानुसार आचरण करावे असे आवाहन केले.
भगवंताने आपले पदार्थ ग्रहण नाही केले, आपला अधिकार वाढला असता का? आता जर आम्ही तुम्हाला भिक्षा मागितलीच नसती, तुम्हाला अधिकार घडला असता का? आता परमेश्वर नाहीये पण त्याचा ज्ञानी आहे, बरोबर आहे की नाही? मग आपण तेव्हा त्यांना भिक्षा देतो, तुमचा अधिकार तेव्हा वाढणार आहे कधी? दान केल्याने.
जयंती सोहळ्याच्या विविध परमपूज्य सतीशदादा अमृते यांच्या हस्ते विशेषाला मंगल स्नान घालण्यात आले. विडा अवसर करण्यात आला आणि त्यानंतर भव्य आरती पार पडली. कार्यक्रमाचा समारोप प्रसाद वितरणाने करण्यात आला.
समाजात समतेचा आणि न्यायाचा दीप उज्ज्वलित करणारे संत श्री गोविंद प्रभूंची जयंती भक्तिभावात संपन्न झाली. त्यांच्या शिकवणीचा संदेश समाजातील प्रत्येकाने आत्मसात करावा हीच खरी जयंतीची प्रेरणा ठरली.